पोलिस होण्याचं स्वप्न अधुरंच राहिलं. जळगावहून नवी मुंबईत भरतीला आलेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. राज्यातील विविध भागामध्ये पोलीस भरती प्रक्रिया सुरू आहे. पोलीस प्रशासनाकडून पोलीस भरतीच्या प्रक्रियेअंतर्गत उमेदवाराच्या शारीरिक योग्यता चाचण्या घेण्यात येत आहेत. याच पोलीस भरती प्रक्रियेत सहभागी झालेल्या उमेदवाराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. SRP police भरती प्रक्रियेत सहभागी झालेल्या तरुणाचा मृत्यू झाल्यानं त्याचं पोलीस भरती होण्याचं स्वप्न अधुरं राहिलं आहे. नवी मुंबईतील तळोजा डायघर येथे SRP police भरती प्रक्रिया सुरू आहे. या पोलीस भरती प्रक्रियेत सहभागी झालेल्या तरुणाबाबत दुर्दैवी घटना समोर आली आहे. अक्षय बिराडे असे या तरुणाचे नाव आहे. अक्षय बिराडे हा तरुण धावपट्टीवर धावताना कोसळला. त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र या अक्षय बिराडे या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तळोजा डायघरमध्ये SRP police भरती प्रक्रिया सुरू असून यातील एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. अक्षय बिराडे नावाचा हा तरुण धावपट्टीवर धावत असताना अचानक मैदानावर कोसळला. अक्षय बिराडेला तातडीने कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयात त्याच्यावर तातडीने उपचार सुरू करण्यात आले. मात्र अक्षयचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. अक्षय हा जळगावमधील रहिवासी असून तो तळोजा येथे भरती प्रक्रियेत सहभागी झाला होता. 500 मीटर धावपट्टी पूर्ण होण्याआधीच अक्षय मैदानात कोसळला.